नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं उद्घाटन. भारताच्या हवाई वाहतूक इतिहासातली एक अत्यंत महत्वाची अशी घडामोड आहे.
नवी मुंबई इंटरनेशनल एयरपोर्ट एक ऐसा प्रोजेक्ट है जिसमें विकसित भारत की झलक है.
मेट्रो वन आणि मेट्रो आठ या दोघांची कनेक्टिव्हिटी देखील याला लवकरच देण्यात येणार आहे. हा विमानतळ जेव्हा आपल्या पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित होईल तेव्हा खऱ्या अर्थाने ज्याला आपण गेम चेंजर म्हणू असा गेम चेंजर तो ठरलेला असेल. नमस्कार, मी डॉक्टर UdayNirgudkar. आज तुमच्याशी बोलायचं एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आणि तो विषय आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं उद्घाटन. खरंतर ही भारताच्या इतिहासातली, भारताच्या हवाई वाहतूक इतिहासातली एक अत्यंत महत्वाची अशी घडामोड आहे. याचं कारण मुंबई विमानतळावरची गर्दी इतकी अतोनात वाढली होती, तो भार आता सहन करण्याच्या पलीकडे गेलेला होता आणि या नव्या विमानतळाची गरज ही खरं तर एक दशकापूर्वीच अधोरेखित झाली होती. परंतु आपल्याकडे सर्वच प्रोजेक्ट हे दिरंगाईनं होत असतात, त्या न्यायाला धरूनच या प्रकल्पाला देखील खूप दिरंगाई झाली, पण अखेर उद्घाटन करण्यात आलं. या विमानतळाची वैशिष्ट्ये अशी आहेत की या विमानतळाची विमान उड्डाणाची जी धावपट्टी आहे ती धावपट्टी भारतातली सर्वात मोठी, सर्वात लांब अशा स्वरूपाची आहे. आजच याची कपॅसिटी मुंबई विमानतळाच्या चाळीस टक्क्या एवढी, म्हणजे जवळपास दोन कोटी पॅसेंजर्स वर्षाला हँडल करता येतील इतकी मोठी आहे. आणि ज्याला आपण कार्गो म्हणतो, ज्याला आपण माल वाहतूक म्हणतो, ती पहिल्या फेजमध्ये पॉइंट एट मिलियन टन्स इतकी मोठी असणार आहे. ज्यावेळेला हा संपूर्ण विमानतळ पूर्ण क्षमतेनुसार कार्यान्वित होईल तेव्हा याची क्षमता प्रवासी वाहतुकीचीच केवळ नऊ कोटी प्रवासी वर्षाला इतकी प्रचंड असणार आहे. आता प्रश्न आला याच्या शहरांतर्गत वाहतुकीच्या कनेक्टिव्हिटीचा, त्याच्यावर देखील आज प्रकाश टाकण्यात आला आणि तो म्हणजे सिडको याची बांधणी करतायत आणि सिक्स लेन सहा पदरी रस्ता या विमानतळाकडे येणारे बांधले जात आहेत. त्यातला एक उळवेचा कोस्टल रोड जो आहे तो असणार आहे, एक खारघरहून येणार आहे आणि आमच्या ठाण्याकडून येणारा बेलापूरचा रस्ता, असे तीन रस्ते या ठिकाणी येत आहेत. फक्त रस्ते येत आहेत का? तर नाही.
रस्त्याबरोबरच मेट्रो वन आणि मेट्रो आठ या दोघांची कनेक्टिव्हिटी देखील याला लवकरच देण्यात येणार आहे. इतकंच काय तर तारघर नावाचं हार्बर रेल्वेवरचं स्टेशन देखील या विमानतळाला अगदी खेटून तयार होत आहे आणि त्याची सुद्धा उपलब्धता सर्व प्रवासी जे आहेत त्यांच्याकरता उपलब्ध होणार आहे. इतकंच काय तर Mumbai Hyderabad high speed rail connectivity सुद्धा या एअरपोर्टला जोडली जाणार आहे. त्यामुळे हा विमानतळ जेव्हा आपल्या पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित होईल तेव्हा खऱ्या अर्थाने ज्याला आपण गेम चेंजर म्हणू असा गेम चेंजर तो ठरलेला असेल. पण या निमित्तानं काही प्रश्न उपस्थित होत आहेत, काही सूचना, काही गंभीर बाबी समोर येत आहेत, त्याची देखील चर्चा व्हायला पाहिजे. आणि त्यातला पहिला मुद्दा आहे की तो म्हणजे आमची शहरं खरोखरच एका चांगल्या जीवनशैलीला प्राधान्य देण्यास जोगी आज राहिलेली आहेत का? प्रत्येक पावसाळ्याच्या आधी आम्ही पत्रकार बातम्या करत असतो आणि ती बातमी असते ती म्हणजे नाले सफाई कशी जोरात सुरू आहे. परंतु पहिला पाऊस जोराचा आला आणि तो मुंबईसारख्या ठिकाणी भरतीच्या वेळी आला किंवा पुणे, सोलापूर, संभाजीनगर या भागात कधीही आला तरी देखील तिथली गटारं तुडुंब भरून व्हायला लागतात, रस्त्या रस्त्यावर पाणी साचतं आणि एक प्रकारे जनजीवन अस्ताव्यस्त होऊन जातं. हिवाळ्यामध्ये आपण पाहिलं असेल की दिल्लीसारख्या शहरामध्ये परळी जाळण्याचा जो त्रास आहे, एक्क्याण्णव साली मी पहिल्यांदा दिल्लीला विमानाने गेलो तेव्हा विमान दिल्लीवर खूप धूर आहे, दिल्ली शहरावर आणि दिल्ली विमानतळावर, म्हणून वरती एक तास घिरट्या घालत होतं. आज चाळीस वर्षानंतर तीच परिस्थिती तशीच्या तशी आहे. हे कशाचं लक्षण आहे मला सांगा. आज मुंबई उपनगरी रेल्वे गाड्यातून पडून दिवसाला दहा लोक मरतायत. परवाच एका भारतीय लष्कराच्या जवानाचा असा प्रकारे मृत्यू झालेला आहे. बीएसटीच्या बसेस जॅम पॅक धावतायत. कुठल्याही शहराच्या बाहेर आलं की ट्रॅफिकची अनागोंदी आहे. रेल्वे रेल्वेतून बाहेर पडल्यानंतर रिक्षाच्या वाहतुकीसाठी आपल्याला अर्धा अर्धा तास थांबावं लागतं आणि जवळच्या ठिकाणी जायचं असेल तर रेल्वे आपल्याला रिक्षा मिळत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. एकूणच ज्याला आपण शहरी जीवनमान म्हणू त्याचा दर्जा आपल्याकडे खूप भीषण झालेला आहे. ज्यांनी जगातली पहिली कोरोनाची लस अठरा महिन्याच्या रेकॉर्ड टाइम मध्ये बनवली, चांद्रयान जगातल्या सर्वात कमी किमतीत बनवलं, मंगळ मंगळयान देखील आम्ही कमी किमतीत आणि कमीत कमी वेळात बनवलं, त्या देशाला अशा प्रकारची मनुष्यवस्ती होण्या अगोदर सोयी सुविधा करणं हे कठीण आहे का? या सगळ्याचा परिणाम ब्रँड इंडियावर खूप मोठ्या परिणाम प्रमाणात होतोय. हा ब्रँड इंडिया प्रत्येक वेळी एका क्वेश्चन मार्कनी आपल्या समोर येतोय आणि शहरात राहणाऱ्यांचा जीव घुसमुटतोय. या सगळ्याचा परिणाम नागरिकांच्या मानसिक अवस्थेवर आणि त्या शहराच्या, त्या प्रदेशाच्या, त्या देशाच्या आर्थिक प्रगतीवर होत असतो, हे या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा अशा दाटीवाटीनं लोकांना राहावं लागतं, प्रवास करावा लागतो, त्यावेळेला सार्वजनिक आरोग्याची तर ऐशी तैशी झालेली असते. मग मुंबई असेल, पुणे, संभाजीनगर, नागपूर, जळगाव, सर्वच शहरांमध्ये ही बोंब आपल्याला दिसते. मग या शहरात नवी गुंतवणूक कोणाच्या भरोशावर आणि कशाकरता करायची? कचरा हटवला जाणं हे काय रॉकेट सायन्स आहे का मला सांगा. परंतु दिवसेंदिवस कचरा हटवला जात नाही. मुंबई हे सोनं देणारं शहर, परंतु कचऱ्याने भरलेलं असतं असं आपल्याला दिसतं. हा एअरपोर्ट जो आज उद्घाटन करण्यात आला, तो एअरपोर्ट साधारणतः मी पाहिलंय दहा वर्षापूर्वी याचं उद्घाटन व्हायला पाहिजे होतं, परंतु त्याची जी किंमत आहे ती अस्ताव्यस्त वाढली आणि त्याला इतका उशीर झाला की आता जेव्हा प्राण कंठाशी यायला लागले होते विमान प्रवासाचे मुंबईहून, तेव्हा आम्ही त्याची सुरुवात केली आणि त्याचं आज आज उद्घाटन येतोय. हेच प्रत्येक शहराच्या मेट्रोच्या बाबतीत, रस्त्याच्या बाबतीत, रेल्वे ओलांडून पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या पुलांच्या बाबतीत हे सगळं असं का घडत असतं? प्लॅनिंगलाच आम्हाला दहा दहा वर्ष लागतात, मग एक्झिक्युशनला वीस वीस वर्ष लागतात आणि पिढ्यां पिढ्यानपिढ्या या अशा नागरी जीवनानं पिचलेल्या आम्हाला का दिसतात? आज या विमानतळाच्या निमित्तानं हे सगळे प्रश्न आपल्याकडे ऐरणीवर येत आहेत. लोकांना काहीही घेणं देणं नसतं कोणाचं सरकार आहे याच्याशी. लोकांना त्यांच्या सोयी सुविधा चोखपणे हव्या असतात. मग फॉरवर्ड प्लॅनिंग करणं आणि त्याहीपेक्षा सुद्धा तंत्रज्ञानाचा वापर करणं हे इतकं कठीण आहे का मला सांगा. आपल्याकडे एवढे I I T आहेत, I I am आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, व्यवस्थापन महाविद्यालय आहेत, त्यात एवढी चांगली गुणवत्ता आहे, ती जगात जाऊन काम करत असते. मग त्यांना या देशाच्या सेवेकरता आम्हाला का बरं वापरता येत नाही असा प्रश्न या ठिकाणी पुढे होतोय. जगात सर्वत्र प्लास्टिक बॉटल्सचा वापर करून आज रस्ते बांधले जात आहेत. मग हे तंत्रज्ञान आपल्याकडे खड्डे न पडणाऱ्या रस्ते बांधण्याकरता का बरं वापरता येत नाहीये? इंदोर सारखं शहर भिकारी मुक्त केलं जातं आणि वर्षानुवर्ष त्यांना स्वच्छ शहराचा किताब मिळतो. मग मुंबई, ठाणे, पुणे या शहरांना हा किताब कधी मिळणार असा प्रश्न मला या ठिकाणी विचारावासा वाटतो. सगळीच शहरं ही होर्डिंगनी आणि बॅनर्सनी विद्रूप झालेली आहेत. हायकोर्टाने वारंवार यावर ठणकावलेलं आहे, तरी देखील होर्डिंग मुक्त शहर असावं असं इथल्या राजकारण्यांना आणि अधिकाऱ्यांना वाटत नाही, हे अत्यंत दुर्दैव आहे. म्हणूनच या विमानतळाच्या निमित्तानं नागरी सेवा सुविधा, दळणवळणाची साधनं, सार्वजनिक आरोग्य हे अप टू डेट असावं आणि जी अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकाची आहे आणि तिसऱ्या क्रमांकाकडे भे झेप घेते आहे त्याच्या दर्जाचं हवं असं म्हटलं तर काही चुकीचं असणार नाही. मुंबईवर एकाच पक्षाची तीस वर्ष सत्ता होती. त्या सत्ता सत्तेच्या काळामध्ये दूरदृष्टीने काही व्यवस्थापन केलंय, पायाभूत सोयी सुविधांची आखणी केलेली आहे, सगळे प्रकल्प कार्यान्वित झालेत, वेळेवर झालेत, असं काही आम्हाला दिसलं नाही. देशात वाजपेयी सरकार आल्यावर आपल्याकडे सुवर्ण चतुष्कोण हा महामार्ग सुरू झाला. मोदीजी आल्यानंतर तर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खरं तर थक्क करणारी प्रगती आम्हाला दिसायला लागली. राष्ट्रीय महामार्ग गेल्या दहा वर्षामध्ये प्रचंड प्रमाणात वाढलेले आपल्याला दिसत आहेत. साठ टक्के जी राष्ट्रीय महामार्गांचा ग्रोथ आहे ती मागच्या दहा वर्षात आपल्याला झालेली दिसते. याचं कारण मोदी सरकारच्या काळामध्ये बजेट इन्फ्रास्ट्रक्चरचं जे आहे ते पाचशे टक्क्यांनी आपल्याला वाढलेलं दिसतं. आज महामार्ग दिवसाला सदतीस किलोमीटर इतक्या वेगानं बांधले जात आहेत. एकट्या रेल्वे बजेटचा जर विचार केला तर रेल्वे बजेट सुद्धा आपल्याकडे नऊ पटीनं वाढलंय. म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर किती मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आली हे आपल्याकडे दिस आपल्याला दिसत असेल. पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन याची सुरुवात टप्प्याटप्प्यानं आपल्याला झालेली दिसणार आहे. गतिशक्तीमुळे शहरांच्या विकासाला खूप मोठ्या प्रमाणात हातभार लागणार आहे. परंतु या कार्यक्रमाचा शेवट करताना मला पुन्हा एकदा सांगावं असं वाटतं की मुंबई समुद्री महामार्ग असेल तो तीन ते चार वर्ष रेंगाळलेला होता. अटल सेतू असेल तो तीन ते चार वर्ष रेंगाळलेला होता. विरार अलिबाग कॉरिडॉर तो देखील रेंगाळलेला होता. Surat J N P T corridor हा देखील रेंगाळलेला होता आणि मेट्रो याचं काम देखील रेंगाळलेलं होतं. या सगळ्याचं कारण तत्कालीन सरकारला यामध्ये रस नव्हता. त्याची किंमत तुमच्या आमच्या खिशाला भुर्दंड म्हणजेच टॅक्स न देण्यात आली आणि ती किंमत दहा हजार कोटीपेक्षा अधिक आहे. आज असे अनेक विमानतळ आपल्याला भविष्यकाळात उभे करायचे तेव्हा हे पैसे आपल्याला उपयोगी पडले असते. प्रेक्षकांना या सगळ्याचा विचार करा. या देशामधलं इन्फ्रास्ट्रक्चर ही या देशाच्या आर्थिक विकासाची चाकं आहेत. त्या चाकांना सरकार कोणाचं आहे याच्याशी काहीही घेणं देणं नसतं. त्यांची गती आणि दिशा ही नागरिकांच्या सोयी सुविधेसाठी असते हे मात्र यातून अधोरेखित होत आहे. अशा प्रकारच्या सगळ्या सोयी सुविधा आल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारातली आपली स्पर्धात्मक गुणवत्ता या निमित्ताने वाढणार आहे आणि खऱ्या अर्थाने विकसित भारताकडे भारताचं पाऊल पडणार आहे. त्याचं पहिलं पदचिन्ह हे नवी मुंबई विमानतळाच्या रूपाने उमटलं. एक मुंबईकर, ठाणेकर म्हणून, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, या देशाचा नागरिक म्हणून मला या सगळ्याचा विशेष आनंद होतोय. धन्यवाद.